नमस्कार. आज 29/6/2025, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र येथे खिल्लार गाय, म्हैस, बैल, शेळी, मेंढी, जर्शी गाय यांचा खूप मोठ्या प्रमाणात बाजार भरतो. दर रविवारी बाजार भरतो हा. आणि आता शेतीची कामं चालू झालेली आहेत, ॲडमिशनची कामं चालू आहेत. शेतकऱ्यांना गरज असल्यामुळे पैशाची व्यवहार मोठ्या प्रमाणात उलाढाल चालू आहे. नडले आलेले जनावरं घेऊन येत आहेत. कवचित शेतकऱ्याची गाय खोंड नडले आलेल्या लोकांचं चांगलं येत आहेत. बघून शेती कामासाठी लागणारे जनावरं खूप येत आहेत. प्रत्येक यूट्यूबर्स हा व्हिडिओ बनवतो, परंतु कसं आहे, समोरची व्यक्ती काय माहिती देते हे खरी खोटी हे यूट्यूबर्स सांगू शकत नाहीत. त्यासाठी प्रत्यक्ष बाजारला भेट देऊन समोर जनावर पाहून प्रत्यक्ष व्यवहार करा. हे यूट्यूबच्या माध्यमातून बाजारचे व्हिडिओ जे आम्ही सोडत असतो, हे फक्त कशा प्रकारचा बाजार भरतो, कशा प्रकारची जनावर येते ह्याच्यासाठी व्हिडिओ बनवत असते. प्रत्यक्ष येऊन बाजारला भेट देऊन जनावर घ्या. सुंदर गाय घेतली कर्नाटक व्यापारी वर्गाने, पाहू शकता. सर्व दुधाच्या गाय घेतलेल्या आहेत. सकाळपासून पहाटेपासून आलेले गायी ते घेत असतात, पाहू शकता. दुधाच्या गायी घेतलेल्या आहेत. जुन्यातली गाय आहे, पाहू शकता. शिंगाला बकासूर सारखी शिंग आहेत. चौकाला शरीराला पाहू शकता. जुन्यातली गाय आहे, पाहू शकता, टाकूळ आणि दुधाची गाय आहे. शिवाय शांत म्हणजे शांतपणा बघा. दुधाची गाय आहे, वेळेला झाल्यावर कास करणार. चेहरेपट्टी खूप जुनी आहे, पाहू शकता. बाकीचे हे खोंड कमी जास्त बैल अशा प्रकारचे बाजारात येत राहते. हे संपूर्ण सांगोला बाजाराचे दर्शन तुम्हाला घडवून आणलेलं आहे मी, पाहू शकता. अशा प्रकारचे बाजार चालू आहेत. प्रत्यक्ष येऊन बाजारला भेट दिलेली कधीही चांगलं.
पाहू शकता. अशा प्रकारचा सांगोला बाजार आहे, पाहू शकता. प्रत्यक्ष येऊन भेट द्या आवर्जून. मला कोणाचं आहे?
माझं लोटे.
कुठल्या वळूचा खोंड आहे?
गुलाब मोठे, गुलाब मोठे गिरडी.
गुलाब मोठे गिरडी. वय काय आहे त्याचं?
9 महिने.
9 महिन्याचं आहे. काय किंमत सांगितली?
70,000.
70,000 रुपये. आपलं नाव पत्ता सांगता?
माझं लोटे गावडेवाडी.
हां.
आंग्रे गावडेवाडी.
तालुका?
सांगोला. 9594242561.
तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर पुन्हा सांगा.
9594242561.
व्यवहारात कमी जास्त होतील.
बोली.
धन्यवाद. पाहू शकता आपण बिरू मोठे, गुलाब मोठे, सलगर लाईनचा आहे त्यांचा वळू. आणि आपण रवी म्हैसाळकर यांच्याकडे एक मोठा वळू बघितला नेलेला, तो पण गुलाब मोठे यांच्या वळूचाच होता. पाहू शकता अशा प्रकारचे खोंड आहेत रेसच्या मापात, पातळ कातन आहे, चलाक आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ही मोठी दावण आहे महादेव गरंडे नंदेश्वर यांची. यांच्याकडे एनी टाईम मोठ्या मापाचे खिल्लार असतात, मोठ्या मापाचे बैल असतात. सर्व यात्रा महाराष्ट्र कर्नाटकमध्ये ते असतात आणि ते खूप महाराष्ट्र कर्नाटकमध्ये फिरून चांगले जातीवंत निवडकच खोंड घेऊन येतात ते. त्याच्यामुळे ज्यांना कोणाला मोठ्या मापाचे ताकदीचे बैल हवे असतील ते महादेव गरंडे नंदेश्वर यांना कुठल्याही यूट्यूबला सर्च करून त्यांचा नंबर भेटू शकतोय तुम्हाला, कुठल्याही व्यापाऱ्याकडे भेटू शकतोय. मला कोणाची कालवड आहे? किती महिन्याचे आहे? हां, 1.25 वर्षाची.
1.25 वर्षाची.
कुठल्या जातीचे?
मला तर ही माळवी वाटते. हां, 1.25 वर्षाची आहे. काय किंमत सांगितली?
40,000.
40,000 रुपये. आपलं नाव पत्ता?
पुंडलिक धोंडराम केदार. वासुद अकोला. 7720885043.
व्यवहारात कमी जास्त होतील. पाहू शकता अशा प्रकारची कालवड आहे. माळवी प्रकारात येते, म्हणजे जसा डोंगरी आहे, नांगोरी नांगोरी किंवा आपण जसं की धुळे, मनमाड, मालेगाव ह्या भागामध्ये जशी जात भेटते तशा प्रकारातून जरा क्रॉसमध्ये आहे, परंतु कालवड चांगली काजळीमध्ये आहे आणि दुधाची गाय होईल. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारे सांगोला बाजार एकंदरीत आपण पूर्ण दाखवलेला आहे. जास्त काय माहिती विचारली नाही खोंडांची, बैलांची, कारण की आज जरा धांदल आहे सगळ्यांची. कुणाला शेतीसाठी घ्यायचं आहे, कुणाला झटक्यात विकून जायचं आहे, त्याच्यामुळे लोक नाव पत्ता सांगाय शक्यतो टाळाटाळी करतायत. या 2-3 दावणीच्या मालकांचा मोबाईल नंबर आपल्या व्हिडिओमध्ये आहेत. साळुंकेंची दावण, त्या कोपऱ्याची एक दावण आणि गरंडेंचे त्यांच्याच दावणी ह्या कोपऱ्यात 4 दावणी असतात. त्यांचे नंबर तुम्हाला यूट्यूबमध्ये भेटतील. त्यांच्याकडून व्हॉट्सअपला फोटो मागवून घेऊ शकता. त्यांच्याकडे एनी टाईम 5-6 5-6 खोंड असतात. पाहू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. मला कोणाचं खोंड आहे तो?
आपलंच आहे.
आणि हा तो कुठल्या वळूचा आहे? घरचा आहे का विकत घेतला आहे?
नाही, विकत घेतला.
हां, काय वय आहे आता?
त्याचं वय 1.5 वर्ष आहे.
1.5 वर्ष. कुठून घेतलेला?
हे सांगोलचेच बाजार होते.
सांगोलच्या बाजारातून घेतलेला. काय किंमत सांगताय आता?
त्याचं 60,000 रुपये.
60,000 रुपये. झोपलाय का नाही अजून झोपला?
गाडीला झोपला.
60,000 रुपये.
हां.
पाहू शकता, एकदम कोसा खिल्लार प्युअरमध्ये आणि मजबूत शरीरयष्टीचं आहे. ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. हा, किती महिन्याचं आहे?
विकले 16,000.
16,000ला विकलं. बरं, तुमचं नाव पत्ता सांगा.
रामचंद्र हरिबा बुरुंगे, जवळा.
राहणार जवळा, तालुका सांगोला.
सांगोला.
Mobile number?
9130918601.
9130918601. पाहू शकता, अशा प्रकारचा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.